बार्शी तालुक्यातील आगळगाव परिसरात मुसळधार पावसामुळे चांदणी नदीला पूर. बार्शी तालुक्यातील आगळगाव परिसरात आज दुपारी दोनच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसामुळे चांदणी नदीला पूर आला आहे. या पुरामुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. पुलाची उंची कमी असल्याने वाहतूक व शेतात गेलेल्या शेतमजुरांना पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. पुलावर पाण्याची पातळी वाढल्याने वाहनचालक आणि पायी प्रवास करणारे नागरिक जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत. विशेषतः शेतमजुरांना शेतात जाण्यासाठी आणि परतण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. पाण्याचा प्रवाह जोरात असल्याने अपघात होण्याची शक्यता अधिक आहे. ग्रामस्थांमधून पुलाची उंची वाढवावी अशी मागणी होत आहे. पुलाची उंची कमी असल्याने प्रत्येक पावसाळ्यात हा पूर येतो आणि नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. ग्रामस्थांनी प्रशासनाला त्वरित उपाययोजना करण्याचे आवाहन केले आहे. याआधी जुलै दोन हजार बावीस मध्ये देखील या भागात तुफान पावसामुळे चांदणी नदीला पूर आला होता आणि त्यावेळीही आगळगावचा पूल पाण्याखाली गेला होता. प्रशासनाने यावर तातडीने लक्ष देऊन योग्य ती उपाययोजना केली नाही तर भविष्यात या भागातील नागरिकांना आणखी त्रास सहन करावा लागू शकतो. प्रशासनाने नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. विशेषतः पुराच्या पाण्यातून प्रवास करण्याचे टाळावे आणि सुरक्षित ठिकाणी राहावे असे प्रशासनाने सांगितले आहे. तातडीने मदत आणि पूर नियंत्रणासाठी पावले उचलण्याची गरज आहे. प्रशासनाने परिस्थितीचे गांभीर्य ओळखून त्वरित उपाययोजना करण्याचे ठरवले आहे. पुलाची उंची वाढवण्याची मागणी मान्य करून त्वरित काम सुरू करावे अशी अपेक्षा आहे.